तालुक्याचे कार्यक्षम आमदार आहात, विघ्नहरची निवडणूक पुढे आहे, विघ्नहरचे अध्यक्ष सत्यशील शेरकर आणि तुमची भेट झाल्याची चर्चा आहे.
दर पंचवर्षीप्रमाणे सत्यशील दादा जे नेतृत्व करतायत विघ्नहरचे, तर ते सर्वांच्या गाठीभेटी घेत आहेत. एक तालुक्याचा विद्यमान आमदार या नात्याने ते मला भेटायला आलेत आणि मला त्यांनी विनंती केली की आपण मी जो कारखाना जो चालवतोय त्याच्यामध्ये काही त्रुटी असेल तर मला सांगा, परंतु मी त्या ठिकाणी आपल्याला बोलवायला आलो आहे, आमंत्रित करायला आलो की आपण चौदा तारखेला आम्ही जो कारखाना फॉर्म भरतोय तर त्या फॉर्म भरायच्या दिवशी तुम्ही यावं, अशा पद्धतीची भूमिका घेऊन त्यांनी मांडलेली आहे. आणि त्यांच्या आणि माझी त्याच्याबद्दलची त्यांची जी मतं आहेत, त्यांची जी चर्चा आहे ती मी समजून घेतलेली आहे. आणि तालुक्याचा आमदार म्हणून जे भूमिका समजून घ्यायला पाहिजे ते मी समजून घेतलेली आहे. अशा पद्धतीने त्यांची माझी भेट चर्चा या ठिकाणी झालेली आहे.
तर तुम्ही तुमच्या दोघांचं भावाचं नातं आहे, भावाला काय सदिच्छा, शुभेच्छा, आशीर्वाद लहान भाऊ म्हणून?
नाही बघा, मी तुम्हाला सांगतो की आता निवडणुकीची प्रक्रिया चालू आहे, ते त्यांच्या पद्धतीने काम करायला सुरुवात त्यांनी केलेली आहे आणि असंख्य शेतकरी याच्यामध्ये विचाराधीन आहे की ही निवडणूक बिनविरोध होते का, या निवडणुकीचा पॅनल उभं राहत आहे का, या निवडणुकीला निवडणुकीसारखं पाहिलं जात आहे. तर अजून तसं काही कुठलं सूत्र ठरलेलं नाही, परंतु त्यांनी त्यांची जी भूमिका ते घेऊन आलेली आहेत की एक आमदार म्हणून त्यांचा राजशिष्टाचार आहे, प्रोटोकॉल आहे, त्यांना जाऊन भेटलं पाहिजे, त्यांच्याशी बोललं पाहिजे आणि सहकार खात्याची निवडणूक लागलेली आहे. आणि मी आम्ही गेले दोन हजार सहा सातपासून आम्ही सगळे मंडळी विघ्नहर कारखान्याबरोबर त्यांच्या आणि आमचे संबंध सातत्याने राहिलेले आहेत. त्यामुळे यावेळी त्यांची मला भेट जी आली ती भेट त्यांनी माझी आवर्जून घेतलेली आहे की फॉर्म अजून त्यांनी कोणीही भरलेला नाही. एक फॉर्म इकडून सत्यशील दादांनी भरला आहे, अजून काही इकडून अंबादास दांडेंनी भरला आहे, काही लोकांनी फॉर्म घेऊन गेलेत. ती सगळी माहिती मी त्यांच्याकडून त्यांच्याकडून आत्ता घेतलेली आहे. त्यामुळे अजून तसं काही जोपर्यंत चौदा तारखे येत नाही आणि डिक्लेरेशन होत नाही तोपर्यंत अजून कोणीही तसं फॉर्म भरलेला माझ्या तरी आता ऐकूयात अजूनपर्यंत माझ्या मला ते आढळलेलं नाही आहे.
तुम्ही प्रत्येक निवडणुकीला प्रत्येक निवडणुकीला शेरकरांच्या सोबत असतात. दोन हजार पंचवीसला चित्र काय दिसेल?
नाही बघा, विषय असा आहे की सहकार खात्याची निवडणूक जी आहे त्याच्या बाबतीतली बाबतीतली अजून भूमिका सुस्पष्ट झालेली नाही आणि मी आज विचाराधीन आहे. मी सर्वांचं म्हणणं ऐकण्यासाठी मला ही सेंट्रलाइज खुर्ची माझी माझी मला जो मानबिंदू आहे तर मी सगळ्यांशी बसणार, बोलणार, सर्वांची मतं ऐकून घेणार. त्यामुळे ह्या बाबतीमधल्या कुठल्याही अजून चर्चा झालेली नाही, निर्णय झालेला नाही. त्यामुळे या बाबतीमध्ये आता काय चर्चा घडते, काय निर्णय होतोय, अजूनही दोन दिवस सर्व लोकांचं मी म्हणणं तालुक्यामध्ये ऐकतोय. बरीचशी मंडळी मला सांगतायत, बोलतायत, ऐकतोय मी सुद्धा. आणि अशा पद्धतीने माझा आणि सत्यशील दादांचा सुद्धा एक ओपन चर्चा झालेली आहे, म्हणजे पारदर्शक. त्यामुळे मी त्यांची पण चर्चा सगळी समजून घेतलेली आहे.
बिनविरोध होऊ शकते?
बघा, निवडणुका हा असा पार्ट आहे, बिनविरोध म्हणायला गेलं तर इच्छुक फार होतात आणि लढायचं म्हटलं का मग त्या लढणाऱ्या माणसांची मानसिकता उंच झाली का मग ते निवडणूक लढवायला पण लागतात. या दोन्ही गोष्टी सहकारात आणि राजकारणामध्ये सारख्याच आहेत. त्यामुळं त्याच्यामध्ये अजून एकदम संयमाचं वातावरण तालुक्यामध्ये आहे सहकारामधलं. त्यामुळे आता काय काय होतंय आपण सर्वजण पाहूया. निश्चितपणे आज त्यांची आणि माझी भेट झाली, भेटी आणि चर्चा सुद्धा झालेली आहे.
शेरकरांच्या सोबत राहणार?
आजच्या मित्राला मी त्यांचं सर्व म्हणणं ऐकून घेतलेलं आहे.